नमस्कार, Anandi life and recipe या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण थंडीमध्ये आपल्या हाडांना बळकटी देणारे पौष्टिक डिंकाचे लाडू बनवणार आहोत आणि थंडीमध्ये हे डिंकाचे लाडू प्रत्येकाने खाल्लेच पाहिजेत, इतके पौष्टिक असतात. आणि आता लाडू करण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अर्धी वाटी मगजबी टाकून घेतलेली आहे. या मगजबीला टरबुजाच्या बिया असे सुद्धा म्हटले जाते, म्हणजे टरबुजाच्या बिया असतात या. आणि सुरुवातीला कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरती अगदी बिया थोड्याशा फुगेपर्यंत, म्हणजे थोडासा बियांचा कलर बदलेपर्यंत बिया चांगल्या भाजून घ्यायच्या. तर पहा, बिया आपल्या छान भाजून झालेल्या आहेत आहेत इथे. आणि त्याच कढईमध्ये मी इथे एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेले आहे, कारण मेथीदाणेसुद्धा खूप पौष्टिक असतात आणि त्यामुळे ते थंडीमध्ये लाडूमध्ये वापरले जातात. खसखससुद्धा वापरली जाते थंडीच्या बा लाडूमध्ये. आणि यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे मी आणि तूप टाकल्यानंतर पुन्हा चांगला कलर बदलेपर्यंत मेथ्या आणि खसखस छान भाजून घ्यायची. तर पहा, मेथ्या आणि खसखस आपली इथे छान भाजलेली आहे. आणि आता खसखस आणि मेथीदाणे कढईमधून काढून घेतलेले आहेत मी आणि त्याच कढईमध्ये आणखी तूप ॲड केलेलं आहे, म्हणजे दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. आणि त्या तुपामध्ये आपल्याला आता डिंक तळून घ्यायचा आहे. तर पहा, मी इथे अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे आणि वजनाने म्हणाल तर पन्नास ग्रॅम डिंक आहे तो. आणि त्या तुपामध्ये डिंक छान तळून घ्यायचा. तूप अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं आणि गरम केल्यानंतर डिंक त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि या पद्धतीने डिंक चांगला फुलेपर्यंत छान तळून घ्यायचा. आणि क गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरतीच डिंक असा छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा. तर पहा, या पद्धतीने मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे आणि आता जे तूप शिल्लक राहिलेलं आहे त्या तुपामध्ये मी इथे दोन वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. मी इथे खारीक पावडर थोडीशी जास्त वापरलेली आहे आणि खारीक पावडर एक दोन तीन मिनटं छान भाजून घ्यायची. अगदी खारीक पावडरला जास्तसुद्धा भाजायची आवश्यकता नाही. आणखी थोडंसं तूप ॲड केलेलं आहे मी खारीक भाजताना, कारण तुपा तूप टाकल्यामुळे खारीक छान भाजली जाते आणि अगदी मऊ होते तुपामुळे खारीक. आणि दोन तीन मिनटं मी खारीक इथे चांगली भाजून घेतलेली आहे. खारकीला जास्तसुद्धा भाजायची आवश्यकता नाही. आणि आता खारीक काढून घेतलेली आहे मी कढईमधून आणि त्याच कढईमध्ये तूप न टाकता मी इथे एक वाटी किसलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा छान कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचा थोडासा ब्राऊन कलर झाला पाहिजे इथपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं.
आणि मी इथे लोखंडी कढई वापरलेली आहे, त्यामुळे लोखंडी कढईला गॅससुद्धा जास्त लागत नाही, पटकन गरम होते लोखंडी कढई. आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, छान ब्राऊन कलर आलेला आहे खोबऱ्याला. आणि त्याच कढईमध्ये मी इथे आणखी थोडंसं तूप टाकून दोन वाटी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि गव्हाचं पीठ आता आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तुपावरती. एकसारखं हलवून हलवून सर्व बाजूने पीठ छान भाजून घ्यायचं. पीठ भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम कमीच ठेवायचं आणि पिठामध्ये ज्या गाठी झालेल्या आहेत तुपामुळे त्या गाठीसुद्धा उलटण्याने थोड्याशा फोडून घ्यायच्या, म्हणजे असे दाबून घ्यायच्या गाठी, म्हणजे दा गाठीसुद्धा फुटल्या जातात आणि पीठ आपलं जे गव्हाचं आहे ते सर्व बाजूने चांगलं भाजलं जातं, म्हणजे कुठेही पीठ कच्चं राहत नाही. आणि गव्हाचं पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. पहा, आणखी थोडंसं तूप ॲड केलेलं आहे, कारण तुपामुळे गव्हाचं पीठ अगदी चांगलं भाजलं जातं, त्यामुळे तूप थोडंसं जास्त वापरायचं गव्हाचं पीठ भाजताना. आणि गव्हाच्या पिठाचा आपला इथे कलर बदललेला आहे, म्हणजे अगदी कलर बदलेपर्यंत गव्हाचं पीठ मी इथे भाजून घेतलेलं आहे. आणि गव्हाचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे, एकदम खमंग असं गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. पहा, या पद्धतीने गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. आणि जो आपण डिंक घेतला होता तळून, मगजबी घेतली होती भाजून, ती सुद्धा आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, किंवा तुम्ही वाटीने किंवा एखाद्या पेल्याने सुद्धा डिंक थोडासा दाबून घेऊ शकतात, परंतु मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे डिंक. आणि जे आपण सर्व मिश्रण खारीक, खोबरं आणि पीठ जे भाजलं होतं गव्हाचं ते एकत्र करून घेतलं होतं अगोदर, आणि त्यामध्ये आता बारीक केलेला डिंक टाकून घेत आहे. आणि जी मगजबी घेतली होती, मेथ्या आणि मगजबी, ते सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे त्या मिश्रणामध्ये. आणि थोडंसं जायफळ किसून घ्यायचं, टाकायचं त्यामध्ये, कारण जायफळसुद्धा पोटाला म्हणजे पचनाला अगदी चांगलं असतं, त्यामुळे थोडंसं जायफळ किसा किसून टाकायचं. आणि थोडीशी सुंठ पावडर टाकलेली आहे. आणि आता सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. उलटण्याने अगदी सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. पहा, या पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण अगदी एकजीव होतं. आणि आता कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, अगदी नॅचरल गूळ आहे. आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी मी अगदी थोडंसं जास्त वापरलेलं आहे, तुम्ही एक दोन चमचे पाणी सु-, वापरू शकतात, परंतु पाणी थोडंसं जास्त वापरलं पाकासाठी तर आपले जे लाडू आहे त्या लाडूला खूप छान बाइंडिंग येते. आणि पहा, गूळ आपला पूर्ण पाकामध्ये विरघळलेला आहे. त्यानंतर पाच मिनटं मी थोडासा पाक करून घेतलेला आहे आणि गरम असतानाच पाक त्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा.
पाकाची गोळीसुद्धा बनवायची नाही. गूळ गूळ विरघळल्यानंतर एक पाच सहा मिनटं पाक थोडासा तयार करून घ्यायचा आणि लगेच मिश्रणामध्ये गरम असतानाच टाकून घ्यायचा. आणि आता पाक उलटण्याने गरम असताना चांगला मिक्स करून घेतलेला आहे मी. अगदी या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा पाक, म्हणजे जे आपले लाडू आहेत ते लाडू जास्त कोरडे होत नाहीत आणि तूपसुद्धा आपल्याला इथे जास्त वापरता वापरावं लागत नाही. आणि आता हे मिश्रण थोडंसं थंड होईपर्यंत एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आणि दहा मिनटानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं. पहा, मिश्रण आपलं छान कोरडं झालेलं आहे, तरीसुद्धा आपल्या लाडूला छान बाइंडिंग येते, कारण आपण पाक थोडासा पातळ वापरलेला आहे आणि पाकामध्ये पाणी वापरलं तरीसुद्धा लाडू अजिबात खराब होत नाहीत. अगदी पंधरा ते वीस दिवस लाडू छान टिकले जातात. आणि पहा, या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आणि गरम अगदी गरम गरमसुद्धा लाडू बांधायची गरज नसते. थंड झाल्यावरती छान आरामात लाडू बांधू शकतो आपण. पहा, या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे. अगदी खूप छान लाडूला बाइंडिंग आलेली आहे. आणि याच पद्धतीने मी दुसरासुद्धा लाडू बांधून घेत आहे. अगदी दोन्ही हाताने थोडासा लाडू वळून घ्यायचा आणि डिंकाचे लाडू हे थोडेसे बारीकच करायचे. पहा, एकदम खुसखुशीत असे आपले डिंकाचे लाडू तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.